क्या हुआ तेरा वादा या टॅगलाईनच्या माध्यमातून पैठण येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पैठण तहसील कार्यालयासमोर सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. महाविकास आघाडी सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळी जनतेला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता अद्यापही केली नाही. सरकार विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने क्या हुआ तेरा वादा या टॅगलाईनवर संपूर्ण राज्यभरात एक आठवडा जनआंदोलनाची हाक दिली आहे. त्यानुसार गुरुवारी नवनिर्वाचित शिवसेना उपनेते सचिन घायाळ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दत्ता गोडे, शिवसेना नेते डॉक्टर सुनील शिंदे, तालुका प्रमुख मनोज पेरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पैठण तहसील कार्यालयासमोर शेकडो कार्यकर्त्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत सरकार विरोधात रोष व्यक्त केला. यावेळी तहसीलदार दिनेश झापले यांना प्रमुख दहा मागण्यांचे निवेदन देण्यात आलं. यावेळी राखी परदेशी, शहर प्रमुख अजय परळकर, अप्पासाहेब गायकवाड, युनुस शेख, तलिस्मा पठाण, सम्राट वानोळे, शिवसेना नेते प्रकाश वानोळे, कल्याण मगरे, सुरेश शेळके, प्रशांत देशमुख, संदीप लक्कडहार, जगदीश गोळे, गणेश पवार यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.
आज पैठण या ठिकाणी जे महायुतीचं सरकार येऊन काही दिवसापूर्वी त्यांनी ज्यावेळेस निवडणुका होत्या त्या निवडणुकीमध्ये त्यांनी जाहीरनामा छापला होता व त्या जाहीरनाम्यामध्ये मतदान घेण्यासाठी, मतदानाची दिशाभूल करण्यासाठी अनेक आश्वासनं, अनेक त्याच्यामध्ये स्लोगन टाकले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, शेतकऱ्याला चोवीस तास वीज मिळेल, सगळं या ठिकाणी लाडक्या बहिणीला पैसे मिळतील, वयोवृद्धांना पैसे मिळेल, हे प्रत्येक अटी त्या ठिकाणी त्यांनी टाकल्या होत्या. पण याच्यामध्ये एकही अट आतापर्यंत पूर्ण झालेली नाही. फक्त मतदान घ्यायचं, आपल्याला खुर्चीवर बसायचं, या फसवेगिरी सरकारचं एवढं काम आहे. यासाठी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेने या ठिकाणी राज्यभर राज्यभर मराठवाडाभर या ठिकाणी आंदोलन राबवत आहे. या आंदोलनात क्या हुआ तेरा वादा, जे तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना या ठिकाणी मतदाराला आश्वासन दिलं व त्या ठिकाणी एकही आश्वासन ते पूर्ण करू शकत नाही. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या वतीनं या सरकारचा आम्ही पर्दाफाश या ठिकाणी करणार आहोत आणि पाच जून ते आम्ही बारा जून पर्यंत या ठिकाणी आंदोलन आम्ही तालुकाभर राबवत आहोत.
महायुती सरकारला आता येऊन वर्षभर आता पूर्ण होणार आहे आणि महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आणि अनेक आश्वासनं शेतकऱ्यांसाठी दिली होती, परंतु या भ्रष्टाचारी सरकारला या सगळ्या आश्वासनांचा विसर पडलेला आहे. या सगळ्या आश्वासनांचे त्यांना जो विसर पडलाय त्याची त्यांना जाणीव व्हावी या निमित्ताने क्या हुआ तेरा वादा अशा पद्धतीचा एक अभियान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही सर्व तालुकाभर सर्व पदाधिकारी सर्व मिळून राबवतोय आणि याचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी आणि या भ्रष्टाचारी सरकार जे भ्रष्टाचारातून शेतकऱ्यांचा पैसा लुबाडत आहे तर तो पैसा शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या रूपाने मिळावा आणि इतर सर्व आश्वासनांची पूर्तता व्हावी यासाठी या तालुक्यामध्ये, पैठण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येत आहे.
महायुती सरकार जे स्थापन झालं आणि त्यांचा जो जाहीरनामा होता महाराष्ट्र विधानसभेच्या वेळेस, त्या जाहीरनाम्यातील एक दहा प्रमुख मुद्द्यांवर या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सूचनेनुसार <clears throat> आज आंदोलन करण्यात येत आहे. दहा मुद्द्यापैकी प्रमुख मुद्दे शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीरनाम्यात होती, ती करण्यात आलेली नाहीये. लाडक्या बहिणींना पंधराशेचे एकवीसशे देणार होते, ते आजपर्यंत देण्यात आलेले नाहीये. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देणार होते, ती वीज आजपर्यंत देण्यात आलेली नाहीये. असे दहा मुद्द्यांवर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने <clears throat> पूर्ण मराठवाडाभर आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. प्रमुख पदाधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. शाखा प्रमुखांनी, बूथ प्रमुखांनी आपापल्या गावामध्ये ग्रामसेवकांना निवेदन दिलेलं आहे. जवळपास आज पैठण तालुक्यामध्ये दोनशे निवेदनं या ठिकाणी सरकारला देण्यात आलेली आहे. आणि आणखी पुढचे टप्पे प्रत्येक गावात जाऊन आता प्रमुख पदाधिकारी पाच पाच दहा दहा गावात जाऊन जवळपास संपूर्ण पैठण तालुक्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना जागरूक करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. आणि शेतकरी बांधवांनी सुद्धा आपल्या कर्जमाफीसाठी, आपल्या लाडक्या बहिणीसाठी, आपल्या वीज बिलासाठी या ठिकाणी या आंदोलनात सहभागी करावं असं आव्हान मी आपल्याला आज या माध्यमातून करतो. बैलगाडी मोर्चा किंवा ट्रॅक्टर मोर्चा अत्यंत भव्य दिव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी होणार आहे आणि बारा तारखेला एक चक्का जामचं सुद्धा आंदोलन जिल्हा स्तरावर होणार आहे. त्यामुळे मराठवाडाभर हे आंदोलन मोठ्या भव्यतेने होणार आहे. यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी समाविष्ट व्हावं, या आंदोलनाला प्रतिसाद द्यावा, जेणेकरून हे झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आणि यांनीच दिलेले जे आश्वासन आहे याच आश्वासनाची पूर्तता यांच्याकडून करून घेण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय भाग भाग नाही असा आपला या ठिकाणी मानस आहे. त्यामुळं आज आम्ही तहसील प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिले.